नमस्कार, आज मी तुम्हाला सुवर्णसिद्ध जल कसे करायचे ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेले आहे आणि इथे मी चोवीस कॅरेटची सोन्याची अंगठी घेतलेली आहे. ही मी चोवीस कॅरेट सोन्याची अंगठी स्वच्छ पाणी धुवून घेतली आहे. तुम्ही अंगठीऐवजी चोवीस कॅरेटचं वळ किंवा कॉईनही घेऊ शकता. आता कृतीला सुरुवात करूया. इथे मी चोवीस कॅरेटची सोन्याची अंगठी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती मी ह्या पाण्यात घालत आहे आणि हा टोप मी गॅसवर ठेवत आहे. आता मी हा टोप गॅसवर ठेवलेला आहे. सात मिनटं हे पाणी उकळू द्यायचं आहे. आता सात मिनिटानंतर बघू. तर सात मिनटं झालेली आहेत, पाण्याला छान उकळ आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे पाणी कोमट होऊ देऊया आपण. तर आपले सुवर्णसिद्ध जल तयार झालेले आहे. आता हे सुवर्णसिद्ध जल कोमट झालेले आहे. आता मी अंगठी काढून घेते. तर मी सुवर्णसिद्ध जलाचे फायदे सांगते इथे. हे सुवर्णसिद्ध जल सहा महिन्यापासून ते आयुष्यभर कोणीही पिऊ शकते. ज्या गरोदर बायका असतात त्या गरोदर बायकांनी सकाळी उठल्यावर तोंड धुवून झाल्यानंतर रिकाम्या पोटी एक कप सुवर्णसिद्ध जल कोमट प्यावे, त्यामुळे होणारे मूल बुद्धिमान होते. ज्या व्यक्तींना दम्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनी सहा महिने सकाळी उठल्यावर तोंड धुवून झाल्यानंतर रिकाम्या पोटी एक कप कोमट सुवर्णसिद्ध जल प्यावे, त्यामुळे दमा कमी होण्यास मदत होते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.